अन्नात विष काढायचं असेल तर आमच्या नावे लागेल आम्हालाही मंडल कमिशन चाळीस चांगला आरक्षण आम्हाला चाळीस दुसरीकडं ओबीसी नेत्यांची काल बैठक झाली यामध्ये अधिसूचना रद्द करा प्रमाणपत्राला स्थगिती द्या असं त्यांनी एक मागणी केली आणि कुठेतरी या अधिसूचनेविरोधात महाराष्ट्रभर यात्रा देखील काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं यात्रा काढण्यासाठी जात्रा जाऊन तिकडे खालबसले आम्हाला गेली आणि त्याला फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं ते आम्हाला आमच्या पोरांचं वाटलं जर ते करायला लागलं आम्हाला ओडीसीच्या बांधवाचं पण नाही गोरगरिबांच्या नेत्रांच्या अंगात माती काढायची जर आमच्या अन्नात माती कालत असतं तर तुमचं वाटलं त्याच्यामुळं राहिले हो हे तुम्ही ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या सगळ्यांनी समजा न्या विलकांना ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे कारण त्यांचा सुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मदारशांना सांगून द्यावं लागेल आणि त्यांचंही पूर्ण देशातलं सत्तावीस सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं हे फक्त त्याच्या यात्यामुळं इतक्या लोकांचं वाटलं होऊ शकतं आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्या त्यामुळे आम्ही ओबीसी आरक्षण आले त्यामुळं आमच्या याच्यात ते माती काढण्याचा प्रयत्न करू नये की ओबीसी गाव बांधव आहे त्याला समजून सांगावं असताना गेलं जाणून ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करून ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे की सरकारने दबाव खाली शेटून घेत नाही घेत सरकारमध्ये त्याला अनेक वेग म्हणून दबाव आला अनेक घाबरला नाही रास्त मागणी आहे आणि संख्या तशी संख्या करोडच याचा अर्थ सरकारनं वेदना ओळखल्यात लोकांची आणि नोंदी शासकीय सापडली याचा अर्थ मराठा समाज हा ओबीसी आरक्षण आहे सरकार काही बारीक लिबी त्याला दबाव आणायला काही पण बोलतं ते ओबीसीचा गोरगरिबांचा वतवळ करून टाकेल त्यांचंही आरक्षण रद्द करून टाकेल तो त्याच्याशिवाय ते लोक बसत नाही कारण तो संपल्याला त्याचा पूर्ण कुटुंब त्यांनी संपवले असंच करून करून लोकांचं खाऊन खाऊन आता तो विजेल भोगून आला आहे हे सगळे लेकर त्याच्या घरले पाठवी आणि ओबीसी बांधवातले गाव खड्यातली लिटरसुद्धा ती उपाशी माझ्याने आरक्षण रद्द करू कारण त्याचंही आरक्षण रद्द होऊ शकतं आता याच्यामध्ये कुठेतरी ओबीसीमध्येच दोन गट पडताना दिसत आहेत ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा वाटेकरी झाला असं भुजबळांचा आरोप आहे तर तो दुसरीकडं ओबीसी महासंघाचे अध्यक्षच त्याला विरोध करतायत कसं बघताय काय त्यांचं बरोबर आहे कारण त्यांचं असं काय वाढेल त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या नोंदी सापडली त्यांना द्यावं लागणार तुम्ही किती विरोध केला तरी मराठी आरक्षणात जाणार त्याच्यापेक्षा विरोध न केलेलाच बरान आणि याचं याचं उलट असतं तरी खरं असलं तरी फोटं म्हणायचं म्हणजे लोकांची जमीन असली तरी हे तो माझीच काही दिवसाला ते कशावर बी म्हणणार हे माझंच आणि थोड्याच दिवसात ते पागलं होणार आहे काय इतकं बदल झालं ते कशावर काहीही म्हणत आहे त्याला खरंच कशावर ओबीसी बांधव त्याला माहिती आहे हे वाद लावणार आता शंभर टक्के वाद लावणार आणि तेव्हा मोकळा होणार आहे बाजूला राहू कारण ओबीसी त्यांनी जर आमचं चॅलेंज केलं तर आम्हाला नाही वेळ लागणार ओबीसी आरक्षण चॅलेंज करावं लागणार आहे आणि ओबीसी बांधव विषारी त्यांना माहिती ओबीसी आरक्षण चॅलेंज होतं आहे ते पण उडणार कारण आमच्याच लग्रकडं झालं आणि कसा विचार करायला त्यासाठी त्याला समजून सांगाल त्यांचं स्टेटमेंट मी नाही परंतु ज्यांची नोंदी मिळाल्या ते सत्तावन्न लाख सत्तावन्न लाख मराठ्यांचं तर आज या आंदोलनामुळे कल्याण झालं सत्तावन्न लाखाच्या परिवाराला पाच पाच जरी दिले तरी दोन करोड मराठा आजच आरक्षणात गेलेला आता राहिले नोंदी मिळाल्या नाहीत ती त्यांच्यासाठी सगळ्या सोयांचा त्या मराठ्यांसाठी कायदा पारित झालाय सगळ्या मराठे मराठवाड्यासह महाराष्ट्रात सगळ्या मराठी आरक्षण जाणार शंभर टक्के खात्री जाऊन छगन भुजबळांचं आता कुठेतरी नारायण राणे देखील विरोध करत आहेत सरकारने घेतलेला निर्णय याला असहमती त्यांनी दर्शवली आहे तसंच त्यांनी ट्विट पण केलं होतं आणि पत्रकार परिषद पण घेतली कसं बघतात या नारायण राणे स्वतःचे याचा अर्थ असा मराठ्यांनी समजायचा की हा कायदा पुढं मुंबईला गेले सोपा नाही की कायदा बनून आली याचा अर्थ हा कायदा मोठा आहे इतक्या संख्येनं जर महाराष्ट्रात त्याला विरोध व्हायला लागला याचा अर्थ असा आहे की कायदा पक्का आहे आणि खूप मोठा आहे सत्तर वर्षानंतर मराठ्यांसाठी झालेला हा पहिला कायदा आहे की ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत ते सुद्धा आरक्षणात जाणार आहेत मराठ्यांनी या विरोधाला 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 चांगल्या पद्धतीनं मनात रुजून घ्यायचे की हा कायदा पक्का आहे पुढं गेलेत मोकळाने वापस न्यायला आरक्षण घेऊन आले असंच मनात समजायचे त्यांना काय विरोध करायचा करायचं करू द्या मी लढायला सध्या म्हणून सगळे मराठी आरक्षणात आरक्षण त्यांनी आता राहिलेल्या मराठ्यांना आरक्षणात करू नगरमध्ये सभा होणार आहे भाजपचे नेते आपल्याला देखील जल्लोषामध्ये आपल्याला सहभागी होत होते आणि त्या सभेमध्ये देखील ते सहभागी होणार उदाहरणार्थ राम शिंदे जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी जिल्हष्ट केला मराठा आरक्षण मिळालेलं मात्र त्या ओबीसी मेळाव्याला देखील लावणार ते बघा कोणी कार्यक्रम घ्यावा कोणी नाही घ्यावा या महत्वाला सांगितलं कारण लोकशाही अधिकार दिलेले कार्यक्रम घेतले दिले करत पण त्याच्यासारखे आम्ही नाही जे येवले जे कडत होते त्याच्यासारखे आम्ही नाही की त्यांनी घेतला म्हणजे आम्ही घ्या आम्ही त्यात मोडत नाही ते झाले बजिर आम्ही ते काही खातं नाही येतं नाही त्याला वाटतं हे मराठी आरक्षणात गेले त्याचं स्वप्न काय होतं मराठी आरक्षणात येऊ दे तुम्ही ते दंडच फक्त आहे आत्ताच दोन करोड मराठी आम्ही आरक्षणात येऊ पाहिजे आता थोडं राहिले तीन झाली ती झाले पागल त्याला वाटतं मग अकाईचा हिवाय नाही आता कारण तुझी जर नीटच खराब आहे आमचं सांगू तुम्हाला कालचा कायदा पाणी झाला ना त्याच्यामध्ये ओबीसी बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा फायदा होणार मग मी बोललो असतो तिथं आरक्षणासाठी लढाई आम्ही केली तर उडो आहे इथून काय समज यांचा आमची तुझी इतकी नियत खराब नाही आहे आम्हाला वाटतं गोरगरीब ओबीसी बांधवांचं जेंटी विजंडीचं कल्याण होतं आहे ना हो द्या ना आपलं काय चाललंय हो द्या आपलं इव्हन त्यांचं तसं त्याचं नाही त्यामुळे ते झालेलं आहे पागल त्याच्यामुळे हे ने द्याचे ना दिला माझी ओबीसी नेत्यांना विनंती आम्ही आहेत ते जाणारच ते बी सारखं तुम्ही विरोध करू नका त्याचा पण ते गोळ्यावर आलेला ओबीसी नेते आता राजीनामा देण्याची पण मागणी करतात की तुम्ही राजीनामा देऊन देऊ राजीनामा द्यायला याचं वाटोळं करेन या उस तोडायला पाठी पुन्हा हे जेलला जाऊन बसन तिथं परत कांदे खातून तुम्ही मध्ये परत कांदे घेईन हे अगदी घाललं त्याच्या दादे लागू नका ओबीसी ज्यांचं म्हणणं आहे की माझ्या मंत्रिपदाच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची यांना चिंता काय आहे कोणाला आम्हाला काय करायचं विजय यात्रा झाल्यानंतर बघितल्यानंतर कुटुंबाच्या तुम्ही भावना काय होता जेव्हा तुम्ही घरी पोहोचला गाडीला तुम्ही ठरवलं होतं की मी विजय करूनच येणार आहे काय भावना होत तुमच्या सर्वांच्या मराठा समाजाला मी जाताना शब्द दिला होता की आम्ही येताना आरक्षणात घेऊन या आरक्षण घेऊन येणार म्हणजे ज्या सगळ्या सोयांचा कायदा आम्हाला अपेक्षित होता तो घेऊन येणार आम्ही तो घेऊन आलो आता फक्त अंमलबजावणी राहिली आम्ही समाजानं गुलाबद्धा परंतु मी कालही सांगितलं परवाही सांगितलं आणि मुंबईमध्ये सुद्धा सांगितलं राजपत्र हातात त्यानंतर सा मी सांगितलं आधी देशाच्या नंतर की या कायद्याच्या अंतर्गत सगळ्या सोयऱ्यांना एका जरी प्रमाणपत्र मिळालं एकाला ज्या दिवशी माझ्या हातात ते पत्र पडत आता झाली दिवाळी पत्र हातात पडणार होणारे महादिवाळी आणि मग बघा तुम्ही गुलाल आणि विजय सभा कशी असते तोपर्यंत तो कायदा खेचून आणला त्या आरक्षण खेचून आणला म्हणून तो गुलाल होता म्हणून ती दिवाळी होती आता होणारी दिवाळी महादिवाळी आणि गुलाल आणि विजय सभा ती या जो कायदा झाला सगळ्या स्वऱ्यांचा ज्याच्या ज्या मराठीच्या नोट नेत त्यांना एक पत्र हातात पडलं की तुम्ही मराठ्यांची फक्त विजय सभा बघा तुम्हाला सांगितलं होतं मी देशात इतके लोक मुंबईत घुसणार तितके घुसतील जगात सभा झालीनं सणाशी विजय सभा होणार आहे लक्षात राव द्या आपलं ओबीसी आरक्षणाला झटका नमून नका बाकी काय कारवाई करायची का करा असं ते वागणवार सरकारला ठणकावून सांगतात काय बोल बोल काय थँक्यू पण भोई दे तू तुझं बोल ना सणाचं आणि गेले मराठी आरक्षणाला जाणं काय थँक्यू आणि देऊ आजी दादा कार्यक्रम करीना असं करून करून हे सगळं बडोली साहेबाचं सरकार डॅमेज करीन शिंदे साहेबाचं घरी ते प्युअर बदिर झाले ते काय म्हणतं या काय कायकीच या काय ते मी म्हणतो बिगर आंघोळीतच पळून एका ना डांबरी आला कागद गळा एक शेवटचा प्रश्न ज्या प्रकारे प्रश्न ओबीसी छगन भुजबळांना ओबीसीचे जे बाकीचे नेते आहेत ते छगन भुजबळांना म्हणतायत की तिकडे तुम्ही विरोध करताय सरकारच्या विरोधात बोलतायत आणि राजीनामा सुद्धा देत नाही तर भुजबळांनी आता राजीनामा द्यायला पाहिजे तुम्हाला काय वाटतंय मला काय वाटत नाही त्याने छोला तरी मला काही फरक पडत नाही त्याच्यामुळे अं दिला तरी फरक पडत नाही तो काही कर पंच पद तरी मी मराठा आरक्षणाच्या विरोधाला सोडणार मी त्याला एकदा चॅलेंज केलो धनगर बांधव तुझ्या कार्यक्रमाला येत आहेत लाखां त्यांच्या आरक्षणाच्या बद्दलची तुझी भूमिका काय आणखी सांगितलं धनगर बांधवांनी वंजारे बांधव ओळखू झालं उपयोग करायला लागला आपला वापर करून घ्यायला लागला म्हणजे इतका स्वार्थी माणूस आहे त्याच्या किशी मागे करून घेतले त्यांनी सभागृह सभागृह पण त्याने आरक्षणाबद्दलची भूमिका नाही घेतली त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही किती मंत्री होई म्हणा तो तो राष्ट्रपती बी झाला तरी त्याला सुट्टी नाही मराठा आरक्षणच मिळवणार आणि ते बी मिळवलंय आता आता राहिले अंबलबाजून हे साधा विषय आमच्यासाठी ते आम्ही मिळवणार आणि विजय सभा घेऊन पुन्हा पुन्हा उदाहरणार आणि पुन्हा मग आधी वेळ होणार धन्यवाद खूप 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 मदत झाली त्यांची त्यांनी सापडत नाही तिथं नाही म्हणले तिथे त्यांचे घुसलेच एखादा म्हणला की इथं नाही नोंदे नाही सापडत त्यांनी सापल्याच म्हणून सापडत कारण आम्हाला सगळ्या टीमला ते आंदोलन भेन चाळीस स्वीकारायची सोय एखादा म्हणलं का आम्हाला पहिले म्हणायची मराठा आरक्षण मिळत असतं का कोर्ट काही सांगत आहे मग चाळीस स्वीकारायची सोय आम्हाला चाळीस स्वीकारला आरक्षण आणून दाखवू सत्तावन्न लाखा आतापर्यंत दिले आता राहिलेल्या सगळ्या करोड मराठाला आरक्षण देणार तशी आम्हालाच सवय ते तर पुढे नोंदी नाही म्हणलं ही पिशी घेऊन निघाले चलो धन्यवाद